आज आपण दोन दिवसाच्या शिबिराच्या निरोप समारंभाच्या टप्प्यावर येऊन थांबलेलो आहोत. निरोप समारंभ असा शब्द आपण वापरू आणि त्याचबरोबर सांगता समारंभ असे आपण म्हणायला हरकत नाही. या सांगता समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे दीर्घकालीन असणारे अतिशय जवळचे मित्र आदरणीय डॉक्टर जी पी माळी सर, दोन दिवस ज्यांच्या सहवासामध्ये आपण राहत आलेलो आहेत ते देवदत्त परुळेकर सर, परुळेकर वहिनी, ज्यांच्या सहवासामुळं, ज्यांच्या नेतृत्वामुळं, ज्यांच्या कार्यासोबत राहण्याचं आपल्याला अतिशय आवडतं ते आपले डॉक्टर सुनील कुमार लवटे सर, आदरणीय असणारे doctor P M Hirdekar sir, आत्ताच ज्यांनी आपला अतिशय प्रभावीपणे शिक्षक आणि शिक्षण तुमच्यापर्यंत पोहोचवलं ते प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार सर, धनाजी गुरव सर, आमचे आदरणीय सी एम गायकवाड सर, बाबासाहेब तुमच्या समोर आहेत. बाबासाहेबांना मी गेली पंधरा वर्ष कागलमध्ये वेगवेगळ्या एन एस एस कॅम्प आणि कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये भेटत असतो. ते गाण्यामुळं जीवन जिवंत राहतं असं म्हणतात. माणूसही जिवंत राहतो. माणूस गुणगुणायला लागला की तो वेगळाच तालामध्ये येतो असं आमचं नेहमीच म्हणणं आहे. त्यामुळे गाण्याच्या सोबत मी कधी सोडत नाही. ते आमचे बाबासाहेब नदाफ आणि आपण सर्व मित्र. खरं म्हणजे वेळेच्या नियमाप्रमाणे दोघांमध्ये आणि देवदत्त साहेब काही बोलणार असतील तर अशी पस्तीस मिनिटं आमच्याकडे आहेत. त्याच्यामध्ये सतरा मिनिटं माझ्याकडे आहे, सिनियर असल्यामुळे अठरा मिनिटं मला त्यांना देणं आवश्यक आहे. खरं म्हणजे प्रश्न एकच कालपासून मी स्वतःला विचारतो, म्हणजे एज सारखं सारखं सांगू नये, पण आता कुंभार सरांनी सांगितल्यामुळे मी पण सांगून टाकतो, I am sixty six. म्हणजे एक वर्ष झालं मला रिटायर होऊन प्राचार्य म्हणून. परत एकदा त्याच कॅम्पसमध्ये डायरेक्टर म्हणून, कॅम्पस डायरेक्टर म्हणून काम करण्याचं सांगितल्यामुळं त्याच केबिनमध्ये, त्याच खुर्चीमध्ये, त्याच वेळेला दररोज मी कॉलेजमध्ये जातो. त्याच्यामुळं अजूनही ते काम सुरू आहे. आणि मी स्वतःलाही प्रश्न विचारतो की मी काय येतो, म्हणजे क्रिएटिव्ह टीचर्स फोरम हे आपण शब्द वापरलेला आहे, ध्येयवादी शिक्षकांची संघटना. कोणतं ध्येय, कोणत्या शिक्षकांचं, आणि मग ती संघटना म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. क्रिएटिव्ह टीचर्स म्हणजे आजही मला तुमच्यामध्ये येत असताना माझ्या क्रिएटिव्हिटीचा कोणता तरी न घडलेला एक कोपरा कुठंतरी शिल्लक असतो, तो घडवण्यासाठी मी फिरतो. म्हणजे मी का वाचतो, मी का फिरतो, मी का कमळकर सरांबरोबर मैत्री करतो, मी विश्वास सरांबरोबर मैत्री करतो. डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांचा सत्कार समारंभाच्या निमित्तानं, म्हणजे कोल्हापूरमध्ये जो नागरिक सत्कार समारंभ झाला त्या निमित्तानं अनेक आम्ही परुळेकर सर एकत्र आलो आणि त्या सगळ्या माळेतले आम्ही मणी आहोत. तर हे सगळे एकत्र आले आणि अतिशय आनंद वाटायला लागला. म्हणजे वेगवेगळे सगळी माणसं, म्हणजे सी एम गायकवाड सर असतील, प्रभाकर हेरवाडे सर असतील, जी पी माळिया वगैरे मित्र होतो, पण आम्ही वेगळ्या स्वरूपामध्ये, विश्वास सर असतील, कमळकर असतील, हे सगळे घटक आम्ही एकत्र आलो आणि काम करायला लागलो. आणि मग शिक्षक नावाचा एक जो अंगामध्ये घुसलेला असतो तो तुम्हाला गप्प बसू दे. खरं म्हणजे मगाशी जसं माझी पार्श्वभूमी थोडी बघितली, जसं कुंभार सरांनी सांगितलं तसं मूळ मी कॉलेजला पहिले सहा महिनेच गेलो असेल. सहा महिन्यानंतर मी साठ रुपयाच्या नोकरीला लागलो एका चार्टर्ड अकाउंटंटकडे. तेव्हा जे नोकरीला लागलो ते आजपर्यंत नोकरी करतोय मी, म्हणजे एक वर्ष मागचं सोडून. म्हणजे आयुष्यभर मी कमवा आणि शिका योजनेतलाच आहे, आपल्या कर्मवीर भाऊराव पाटलांच्या स्वप्नामध्ये. आणि त्याच्यामुळे डायरेक्टली मला वर्ग मी सारखं म्हणत असतो, म्हणजे आता तर मी कंप्लीट उलटा विचार करून म्हणतो की शाळा कॉलेजेस लागतातच कशाला, म्हणजे जर माझ्यासारखा तयार होत असेल तर कशाला लागते शाळा. कारण मी काय कॉलेजमध्ये परत बसायला मला मिळालं नाही, मी कधी तासाला बसलो नाही, तरी सुद्धा मी एल एल बी ला विद्यापीठामध्ये पहिला आलो, मी एम कॉमला विद्यापीठामध्ये पहिला आलो. ज्याच्यात उतरेल ते पहिल्याच नंबरचं मिळायला पाहिजे असा आज, आजही हट्ट धरून बसतो. त्यामुळे ज्या कॉलेजमध्ये गेलो त्या कॉलेजमध्ये खापऱ्या होत्या, एक आठ साडेआठशे मुलांचं कॉलेज, खापऱ्यांमध्ये असलेलं कॉलेज, कोणत्याही फॅसिलिटी नसलेलं कॉलेज, पण तेही नंबर एकचं का होऊ नये याचा ध्यास काही मी आजही सोडलेला नाही. ध्यास ह्या शब्दाला असं म्हणतो की पंचवीस वर्ष काम केल्यानंतर ज्यावेळी मी आणखी एकदा त्या खुर्चीमध्ये बसतो, बाजूला बसतो, प्राचार्यांच्या आडवं काही येत नाही, त्यांना काही त्रास देत नाही, त्यावेळी मी परत विचार करायला लागलो की मला वाटायला की अरे काय पंचवीस वर्ष मी काहीच केलं नाही वाटतं, कारण अजूनही जी समोर डायरी घातलेली असते तिचं पान दररोज भरलेलं असतं. पंचवीस वर्षाच्या पंचवीस डायरी आहेत माझ्या. प्रत्येक दिवशी मी जाऊन आजचं काम नेतो आणि दुसऱ्या दिवशी परत एकदा त्याचा रिव्ह्यू घेतो आणि त्याच्यातून अधिक वजा करून परत ती कामं वाढवतो. अशी पंचवीस छान डायरी आहेत माझ्या. म्हणजे त्यात माणसांबद्दल लिहिलेलं आहे, संस्थेबद्दल लिहिलेलं आहे, शिक्षणाबद्दल लिहिलेलं आहे, विद्यार्थ्यांबद्दल लिहिलेलं आहे, असं दररोज काहीतरी कॉमेंट्स मी लिहितो. मग हा प्रवास केल्यानंतर सुद्धा इथं काय येतो आपण, म्हणजे तुमच्या तुम्हाला तुमचा शोध लागला पाहिजे असं ज्यावेळी मी म्हणतो त्यावेळी मी माझा शोध लावतो, तुमचा शोध लावणं म्हणजे माझा शोध लावणं. तर आत्ता आपण शेवटी शिक्षक, शिक्षण, शिक्षणाकडे बघण्याची आपली नजर आणि शिक्षक कसा घडत गेला पाहिजे, म्हणजे माझ्यातील शिक्षकाला सुद्धा मी काय आव्हान देत राहिलो. आणि डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांकडचा शिक्षक आहे, जी पी मानेंकडचा शिक्षक आहे, सी एम गायकवाडांमध्ये शिक्षक काय घडलेला आहे. सगळ्यात तुम्हाला सांगू फलित काय असेल, फलित आपण इथे येण्याचं. आता परुळेकर साहेबांना कालपासून ऐकलं आपण, सुरुवातीपासून आपण बघितलं तर अतिशय विचारांची चौकट अशी घट्ट आहे, म्हणजे शब्द सुद्धा एकही इकडे तिकडे सुटत नाही, बांधावा लागत नाही, कारण तो आतूनच बांधून आलेला आहे. त्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे आयुष्याची चौकट बनणं याची फार गरज असते. म्हणजे घडणं घडणं तुम्ही ध्येयवादी शिक्षकांची संघटना असं आपण म्हणतो, म्हणजे काय, एवढ्या शेकडो शिक्षकांमधून काही शिक्षक म्हणजे हजारो शिक्षकांमधून काही शिक्षक येतो आपण आणि एकमेकाशी संवाद साधतो. त्यावेळी बाकी काही नसतं, ही जडणघडण. मग जडणघडण कुठं होते असा शब्द वापरला तर ती नेहमी सुरू असते. जसं शब्द वापरतो आपण ती हा शिक्षका नेहमी विद्यार्थीच असतो शेवटच्या दिवसात. म्हणजे आजही आजही मला माझी कुतूहल संपलेली नाहीत. कुतूहल संपणं म्हणजे शिक्षक म्हणून संपणं. म्हणजे मला आजही एखादा शब्द आडवा जर आला तर मला कधी त्याला ओलांडून जावंसं वाटत नाही. मग तो इंग्रजीचा असो, हिंदी असो, मराठी असो, मराठी बघत असलेली सिरियल असो, त्याच्यातला माणूस असो, त्याला वाचल्याशिवाय मला आजही पलीकडे जावंसं वाटत नाही. आणि म्हणून हे डुबकी घेणं जे आहे, ज्ञानामध्ये डुबकी घेण्याचा जो आनंद आहे तो कधीही संपत नाही. म्हणजे किती सखोल समुद्रामध्ये, आता समुद्राला तुम्ही भेटलेलाच आहात, ह्या अथांग समुद्रासारखं हे ज्ञान असतं. या समुद्राचा सुद्धा मला व्यसन आहे. म्हणजे गेली चाळीस वर्षामध्ये समुद्राला भेटलो नाही असं माझं वर्ष नाही. तुमच्याकडे येण्यापूर्वी तीन दिवस मी तिकडे पलीकडे राहून गेलेला आहे. हा सगळा कोपरान कोपरा मी चाललेला आहे, भटकलेला आहे. आता निवतीच्या त्या तिथं जाऊन मी बंदरावर राहून आलो तीन दिवस. अथांगता जी आहे ती आपल्या ज्ञानामध्ये असते आणि म्हणून अशा प्रकारचे कण वेचत आपण फिरत असतो. आता इथं काय मिळवलं आपण, मी यांचं जसं सांगितलं तसं काल आणखी एक तुम्हाला आठवत असेल, आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यामुळे समारोपाच्या पूर्वी आठवण काढायला पाहिजे ना काय काय शिकलो आपण त्याची. त्याच्यामध्ये काल आपल्या कोणत्या मॅडम, रेणू गावस्कर त्या पहिल्यांदा आम्हाला भेटल्या त्या साधनामध्ये, मी पाहिलं नव्हतं. डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांच्यामुळं अनेक विश्व पाहायला मिळतात, तेही आहे लहान लहान भेट सांगतो. रेणू गावस्करांना मी काय साधनामध्ये वाचतो, विनोद क्षीरसागरांना वाचतो. आता रेणू गावस्कर समोर आल्यानंतर काय त्यांना नकली करावं लागतो? म्हणजे तुम्हाला काय वाटलं का असं की त्यांनी काहीतरी तयारी केली असेल, भाषणाची तयारी केली असेल, तुम्हाला सांगण्याची तयारी केली असेल? तयारी करावीच लागत नाही. म्हणजे जसे मेणबत्तीला आपण थोडंसं असं इग्नाइट केलं की ते आपोआप जळत राहते तिचं काम, तसं काल रेणू गावस्कर म्हणजे माझ्यासारख्याला सुद्धा वाटलं की ही फ्लुएन्सी कशातून येते, तर ती कामातून येते, ती स्वतःच्या कार्यकर्ता म्हणून घडण्यातून येत असते. म्हणजे जसं बाबासाहेब दादांना बघताना कृत्रिम काय वाटत नाही, ते अंगातच आलेलं असतं त्याच्या, आणि ते अंगात येणं जे असतं ना ते भारी असतं. म्हणजे ढोलकी जशी वाजते तशी तो पण वाजायला चालू होतो लगेच, असं वर्षानुवर्ष बघतो आपण. मग ही प्रॅक्टिकल्स ज्याला म्हणतो आपण, अंगामध्ये भिन्न, म्हणजे आपण कार्यकर्ता तयार होणं म्हणजे काय? जसं तुम्ही काल डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांना ऐकलं आणि आपण ऐकतच राहतो, कारण डॉक्टर सुनील कुमार लवटे सरांना काही तयारी करून नोट्स बीट्स करून यायला लागत नाही, त्यांची जीवनकथाच इतकी समृद्ध आहे. मग आता मी डॉक्टर सुनील कुमार लवटेंबरोबर पंधरा वर्ष काम केलं, पण मी त्यांना विसरलेलं नाही. त्याचा एक प्रसंग सांगतो फक्त. मदर तेरेसा माहिती आहे ना, लक्षात आहे ना मदर तेरेसा? त्यांचं म्हणजे मृत्यू झाल्यानंतर आमच्या कॉलेजमध्ये सरांना पण आठवलं नाही, मला आठवते ते सांगतो. मदर तेरेसांचा मृत्यूनंतर त्यांच्या श्रद्धांजलीला आम्ही उभा राहिलो आणि त्यावेळी जमलं असताना सरांनी बारा ते पंधरा मिनिटं मदर तेरेसांवर बोलले. तुम्हाला सांगतो की आयुष्यामध्ये म्हणजे किती एखाद्या माणसाचं माणसाबद्दल आपण सांगू शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे ते भाषण होतं. म्हणजे माझ्या आयुष्यभर कोरलेलं आहे मनामध्ये. मग मी विचार केला की अरे मदर तेरेसांचं उत्कृष्ट वक्ता म्हणून भाषण करण्यामध्ये वक्ता म्हणून काय तयारी केली असेल काय, आपण मुलांना मुद्दे देतो ना तशी, तर नाही आहे. ते इतके प्रॅक्टिकल फील्डमध्ये काम केलेलं आहे सरांनी की समाजातील दलितांची दुःख, सामान्य माणसाची दुःख सांगण्यासाठी त्यांना काही तयारीच करावं लागत नाही, कारण ते त्यांच्या अंगामध्ये आहे, स्वतःच्या अंगामध्ये आहे, त्यांनी ते वागवलेलं आहे स्वतः म्हणून आणि स्वतः त्यांच्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला परत काय दिसतं की मदर तेरेसांना भेटण्यासाठी अशा माणसांच्या बाजूला पाठीमागं जावं लागतं. शिक्षणातला भेटण्यासाठी शिक्षण ज्यांनी पोचवलं, शिक्षण खऱ्या अर्थानं केलं, त्याच्या पाठीमागून जाणारा आपला समूह आहे. ध्येयवादी म्हणजे काय? ध्येय म्हणजे काय? मोठं ध्येय आपल्याला अचीव करायचं नाही. आणि मगाशी विनोदामध्ये सांगितलेली जे कुंभार सरांनी व्याख्या सांगितली तीच रिपीट करतो आणि ती आपण वारंवारच लक्षात ठेवायला पाहिजे. मलाही वारंवार त्याचा प्रत्यय येतो की शिकवायचं वगैरे काही नसतं. जगात कुणीही कुणाला शिकवावं लागत नाही. माळ्याला जर असं सांगायला सुरू केलं म्हणजे हे माळी नव्हे, हे माळी वेगळे, पण माळ्यानं जर आपल्याला सांगायला सुरुवात केला अभिमानानं की हे झाड मी वाढवलं, तर प्रश्न असा पडतो की मग हिमालयामध्ये झाडं जी उगवून आली ती कोणी वाढवली? माळ्यानं वाढवली का? नाही. त्या बी मध्येच ताकद असते. आपण काय करतो, ती माणसं मुलांमध्ये ताकद असतेच, आपण फक्त त्याला योग्य पाणी घालतो, योग्य खत घालतो आणि त्याच्या त्या बीवर काय येऊ नये म्हणून वारंवार लक्ष देऊन जरा हात फिरवतो की जादा माती आलेली आहे का, जादा पाणी झालेलं आहे, एवढंच आपण करतो. ते त्याच्या त्याच्या ताकदीनं उभं राहतं. तसं मी विद्यार्थ्याला घडवलं, मी माझ्या मुलाला घडवलं, ही संकल्पना चुकीची आहे. मग एकाच घरामध्ये दोन प्रकारची वेगळी मुलं तयार झाली नसते. एक या टोकाचं असतं आणि एक त्या टोकाचं असतं. एक एकदम शिक्षणात पुढे गेलेलं असतं आणि दुसरं राहिलेलं घर विकत असतं. बापाला विकतं, आईला विकतं, घर विकतं. मग त्यांना बापानं जर म्हणलं हे मी घडवलं, तर हे दोन्ही पण तूच घडवलीस तुझ्या घरामध्ये. त्यामुळे घडवणे काही संकल्पना नाही, तशी शिकवणे पण संकल्पना नाही. म्हणजे मी माझ्याकडे बघितल्यानंतर मला वाटतंय मला कोणी कोणी शिकवलं. मी रात्रंदिवस बसलो ना, ज्या म्हणजे त्या स्टाफ स्टडी रूमला बसलो, रात्रंदिवस बसलो, इंग्लिश शोधत बसलो. एल एल बीचा तर अभ्यास करताना डोळ्यात पाणी यायचं, कारण एल एल बीचा अभ्यास करणाऱ्यांना माहित असेल की एक इंग्रजी वाक्य सात ओळीचं असतं. जी आर वगैरे बघतो ना आपण, वरून खाली असं बोट फिरवत यायला लागतं, तर ते सातव्या ओळीला कळतं, कारण त्याच्यात notwithstanding, herein, therewith असं करत करत ते वळणं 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 घेत पुढे जाताना मग कधीतरी संपताना मग त्यातला अर्थ बाहेर येतो. ते वाचत असताना कोणी मदत केली, कोणी नाही, बसलो. पण पेपरामध्ये शंभर पैकी चौऱ्याण्णव मार्क पडले त्यातल्या एकाला. पेपर आणि त्याच्यात मला कधी फरक वाटला नाही, इतका बसलो. घरची परिस्थिती नव्हती तरी बसलो. घरच्यांना सांगून बसलो की घरामध्ये कोणतरी मेलं किंवा घरात आग लागली तरच सांगायचं, मी खड्ड्याच्या बाहेर आहे. सगळी जर मला जर ओढलं तर तुमच्यावर मी पण खड्ड्यात पडणार, मी जरा बाहेर उभारतो म्हणजे तुम्हाला खड्ड्यातनं सगळ्यांना बाहेर काढतो. शिकलो, सगळं घर पुढे शिकलं. मग हा शोध स्वतःचा घेत असताना अभ्यासाचा त्यावेळी मी बघितलेले आहेत, म्हणजे अनेक जण माझ्याबरोबर एक राजेंद्र सराफ म्हणून मुलगा अभ्यास करायचा, ब्राह्मण होता, त्याच्या घरामध्ये व्यवस्थित होतं, शिक्षण चांगलं होतं, पण किती अभ्यास करायचा. अकाउंटन्सीचे अठ्ठावीस अठ्ठावीस पुस्तकं वाचायचं होतं, त्याच्यामुळे मी शिकलो अठ्ठावीस पुस्तकं वाचायला. नंतर तो सी ए झाला, सी एस झाला आणि I C W झाला. कॉमर्सच्या तीन ब्रँच हायेस्ट ब्रँच. आणि आता तो जसं आपलं बी एस एन एल आहे तसं कॅनडामध्ये बेल कॅनडाचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. मी मुलगीकडे अमेरिकेला गेल्यानंतर त्या कॅनडाच्या बॉर्डरवर एक नायगारा धबधबा आहे आणि दोन्हीकडे जाता येत आहे ते, तिथं मी त्याला भेटलो मागच्या वेळी, मागच्याच्या मागच्या वेळी. म्हणजे हे ज्यावेळी मी शोध घेतो त्यावेळी कशात दडलेला आहे अभ्यास, कशात दडलेला आहे अभ्यास? मुलांना आपण देतो म्हणजे काय करतो, शिकवतो म्हणजे काय करतो. मगाशी आठवण केल्याप्रमाणे की मी सातत्यानं, आता मी सुद्धा प्राचार्य असून शिक्षक तुमच्यात काय येतो, कारण माझ्यातला शिक्षक मी जिवंत ठेवलेला आहे. मी शेवटचा एक महिना सोडला तर शेवटच्या दिवसापर्यंत मी शिकवलेला आहे.
आणि एकशे एकाहत्तर पटाच्या वर्गातली एकशे पंचावन्न मुलं शिकवली. माझ्या वर्गामध्ये मुलं नाही असं कधी झालंच नाही. माझ्या वर्गामधल्या मुलांचं कॉलेज उदाहरण द्यायचं, तुमचं काय सांगू नका, तुमच्या वर्गात फुल नसतं. त्यावेळी मला असं लक्षात आलं किंवा मी खुर्चीमध्ये बसलेलं लक्षात आलं, मी तुम्हाला काय देणार, मी माझा अनुभव तुम्हाला फक्त शेअर करतो. माझ्या कायम लक्षात आलेलं आहे की मुलाच्या स्टेजवरून शिकवलेला मुला मुलगा कधी सापडत नाही स्टेजवर शिकवून. तुम्ही मित्र हो आणखी मुलांच्या जवळ असता आमच्यापेक्षा. खाली जरा उतरलं की आणखी मुलगा दिसतो, पाठीवर हात फिरवलं की आणखी मुलगा दिसतो, त्याची वही बघितल्यावर आणखी मुलगा दिसतो, आणि पुढचे दोन प्रश्न विचारले की आणखी मुलगा दिसतो. मी कॉलेजमध्ये मला दत्तात्रय वारे अजून आठवतो पाचगणीला, तो म्हणला मी काही मोठा अभ्यास करत नाही, कशाचा, शैक्षणिक पद्धती, रिसर्च मेथडॉलॉजी, टीचिंग मेथड्स वगैरे काही नाही. मी मुलाला प्रश्न विचारतो की मी काय करू, बाकी काय मला मी माहित नाही. तो मला लगेच सांगतो की तू काय शिकवायचं. मग तो म्हणतो अहो कशाला वर्गाला एकच दरवाजा आहे, मग काय करायचं, अरे कुठनं पण यायला पाहिजे, चार दरवाजे. अहो मग भिंतीच कशाला, मुलं बाहेरचे दिसत नाही, काचेची शाळा. अहो मग आताच बेंच कशाला पाहिजे, बाहेर टाकले तर बाहेरच्या बाजूला बेंच. अहो तुम्ही सारखा अभ्यासच सांगते, शिका, खेळणार कधी, खेळत बस. अहो मला मैदानावर खेळायचं आहे, मैदानावर व्हॉलीबॉल खेळ. अहो मला कॉम्प्युटर खेळायचा आहे, कॉम्प्युटर खेळ. मला कॉम्प्युटर शिकायचा आहे, कॉम्प्युटर शिक. आणि मग त्याच्या शाळेला भेटी दिलेल्या बिल गेट्सच्या प्रतिनिधींनी वगैरे सांगितलं, विजय भटकरांनी, की देशातल्या सगळ्या शाळांमध्ये गेलो पण इथल्या मुलांना जेवढा कॉम्प्युटर माहिती आहे तेवढा कोणालाही माहिती नाही. कुणी शिकवलं त्यांना, शिकली ना त्यांची ती, आणि ती इंटरनॅशनल स्कूल झाली. नाही कुठं शिकवावं लागत, मलाही नाही. मी मी ज्यावेळी काम करतो, मी काम करत आलोय म्हणजे काय, मी कधी टार्गेट ओरिएंटेड काम केलेलं नाही. आजही नॅकमध्ये ए ग्रेड मिळावी असा सगळ्यांचा हट्ट ज्यावेळी असतो त्यावेळी मी आमच्या स्टाफला मिटिंग घेऊन नेहमी सांगत असतो, आपल्याला ए ग्रेड नको आहे, कारण ए ग्रेड आली की त्याच्या पाठीमागची स्पर्धा आली, मग खोटे रिसर्च पेपर्स आले, मग खोटी डॉक्युमेंट्स आली, मग खोट्या कमिटी आल्या, मग खोटं आलं. आणि आता खोट्यांचा प्रवास वाचलेला आहे आमचं. नॅकवर बंदी कशामुळे आली माहित आहे? पावणे दोन कोटीची त्यानं लाच खाली. लाच का खाली? कारण त्या लाच कोणाला तरी द्यावीशी वाटली. त्याला का द्यावीशी वाटली? त्याला ए प्लस प्लस पाहिजे. आम्हाला नको. मी total quality management in higher एज्युकेशनच्या मध्ये पीएचडी केली. आमचा जो गुरु आहे एडवर्ड डेमिंग, क्वालिटी गुरु, तो असं सांगतो की जिथं जिथं टार्गेट येतं तिथं क्वालिटी संपते, तिथं तिथं क्वालिटी संपते. आमच्या सिनियर विभागामध्ये पीएचडी कंपल्सरी केली आणि रिसर्च संपला. आमच्या कॉलेजमध्ये त्यावेळी एक शंभर स्टाफ होता, त्याच्यामधले चारच पीएचडी होते, त्याच्यातले डॉक्टर सुनील कुमार लवटे सर होते, चार पाचच पीएचडी होते. कारण त्यावेळी पीएचडीची अट नव्हती, त्यांना अतिशय संशोधनाची आवड आहे म्हणून त्यांनी केलं.
आणि ज्याला लागतं म्हणून ते केलं तर नोबेल पारितोषिक मिळतं. मी अमेरिकेमध्ये राहतो, तिथं बसलो की सगळा तिथलाच अभ्यास करतो. अमेरिकेमधली मेडिकल सिस्टम काय आहे, अमेरिकेतली एज्युकेशन सिस्टम काय आहे, अमेरिकेतल्या शाळा काय आहे, अमेरिकेलाच का नोबेल पारितोषिक मिळतात? याचं साधं कारण आहे, याचं साधं कारण आहे की ज्याला जे जमतं त्याला ते करावं. आपल्याकडे काय झालेलं आहे, ज्याला जे काही जमत नाही तिथं तिथं त्याला घातलेलं असतात. म्हणजे त्याला खरं म्हणजे शाळा शिकायची नसते, त्याला गाणं आवडत असते, त्याला आपण म्हणतोय तू गणित करतोस, गणित आवडतंय त्याला म्हणतोय आपण त्याला तू तिकडच्या फिजिक्स करतोस, आणि ते म्हणते मला गणित आवडते माझं मी करत बसतो की मराठी कधी करत असणार. आणि म्हणून आपल्याकडे अशी कॉम्बिनेशन बदललेली दिसतात. अमेरिकेमध्ये काय आहे, अमेरिकेमध्ये माझ्या मुलगीनं एम एस केलं, फार मला सांगायचं नाहीये, संध्याकाळचं एम एस होतं. एम एस म्हणजे काय, मास्टर, ग्रॅज्युएशन नंतर. कुठेही गरज. चाळीस चाळीस मुलं फक्त वर्गामध्ये होती, त्याच्यातली सदतीस मुलं वर्गातली पंचेचाळीस वर्षाच्या पुढची होती, कारण त्यांना गरजच नाहीये. ती सहज नंतर नोकरीमध्ये स्थिरावली आणि नंतर आली. तीन चार जी होती ती आपली इंडियन्स, पाकिस्तानी, की ज्यांना चिकटून शिकवायचे शिकायची सवय लागली. दहावी झाली की अकरावी, अकरावी झाली की बारावी, बारावी झाली की तेरावी, असं आपल्याला शिकायला लागतं. अमेरिकेत अजिबात असं शिकत नाही, गरज असेल तर शिकतात. याचं कारण प्लंबर, पेंटर आणि सॉफ्टवेअर इंजिनियर सगळ्यांना पगार समान आहे, कुठेतरी दहा टक्क्याचा फरक असतो. मग नोबेल पारितोषिक का मिळतं? ते त्या शिकण्याच्या स्वातंत्र्यातून मिळतं, सक्तीच्या स्वातंत्र्यातून नव्हे, सक्तीमुळे नव्हे. मी बीकॉम झालो, मी एमकॉम झालो, मी ह्या झालो, मी त्या झालो नाही, मला जे आवडतं ते मी करणार. आणखी तुम्हाला क्रॉस कनेक्शन दिसतील. मी नोबेल्स वाचणं हा माझा छंद आहे, जगातली विद्यापीठ वाचणं हा माझा छंद आहे. नोबेल्स मध्ये मी पाहतो क्रॉस कायम तुम्हाला दिसेल. सायकोलॉजीचा माणूस फिजिक्समध्ये नोबेल मिळवलेला आहे, फिजिक्सचा माणूस सोशॉलॉजीमध्ये नोबेल मिळवलेला आहे. कधी तुम्हाला असं दिसणार नाही की त्या त्या फील्ड मोस्टली मोस्टली. मग हे कशातून आलं? कारण त्याला जे आवडतं ते तो करतो आणि करताना शंभर टक्के करतो. बाकी काय आहे टीचर म्हणून काय करायला पाहिजे? टीचर म्हणजे एकच शिल्लक राहतं, शंभर टक्के, हंड्रेड पर्सेंट, हंड्रेड पर्सेंट. आणि मग प्रचंड शोध. मला आजही ज्यावेळी डायरी सकाळी जाऊन घेऊन बसतो लिहायला लागलं की असं वाटतं अरे पंचवीस वर्ष काहीच केलं नाही वाटतं, इतकं दररोज शोध शिल्लक आहे. किती शोध शिल्लक असतात. विद्यार्थी म्हणजे नावाचा खजिनाच असतो. तुम्ही शोधल तेवढं दररोज मला सापडतं, हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे. इतकं असताना नाराज होणं, आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे की शिक्षक हा काय विद्यार्थ्यांमध्ये असल्यामुळं तो कधीही ओल्ड होत नाही. मलाही अजिबात तसं वाटत नाहीये मित्र हो. म्हणून हे जे सांगणारी सर्व मंडळी आपल्याला भेटली कालपासून, ती अतिशय महत्वाची आहे तसं मला वाटते. कमळकरांनी थोडीशी सकाळी तुम्हाला शिल्पा खेर मॅडम काल भेटल्या, कुठे आहेत त्या?
सुवर्णकणमधून आपल्याकडं काही सुवर्णकण त्यांना दिलेले आहेत आपल्याला. त्याच्यानंतर कमळकर साहेब, आता माणसं बघा तुम्ही की शिक्षणाधिकारी म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो ते विश्वास सुतार आणि कमळकर, म्हणजे दोन्ही लवटे सरांचे काय म्हणतात ते मानसपुत्र हा शब्द जरा आणखी जरा खराब झालाय की सरांच्या पुढे बसून धडे घेणारी मंडळी आहे. म्हणजे आश्चर्य, मला सुद्धा आश्चर्य वाटलं आमच्या म्हणजे तुम्हा प्राथमिकच्या शिक्षकांबद्दल मला आणखी आपुलकी असल्याचं कारण काय की शिक्षण तुमच्यामध्ये सारखं जिवंत आहे, म्हणजे मी सातत्यानं बघतो. आमच्याकडं असं नाही, आम्ही आम्हाला एकत्र येता येत नाही म्हणून आम्ही चोरून तिकडनं तुमच्यात आलेलो आहे. आमच्या आम्हाला कोण तिकडं वाचलं वगैरे काही विचारत नाहीये. तर हे जिवंतपणा ह्या माणसांमध्ये मी बघितलं. म्हणजे कमळकर शिक्षणाधिकारी कागलमध्ये अतिशय प्रयोगशील राहिलेले. आता तुम्हाला परत एकदा सांगतो की मुश्रीफ हे अजून आपण कधी शिक्षणातले म्हणून ओळखत नाही, पण कमळकर सर मग कसे टिकले असतील सात वर्ष, हा प्रश्न ज्यावेळी पडतो ना त्यावेळी मला मुश्रीफ सुद्धा शिक्षणातलेच वाटतात. मला तरी वाटले, कारण मी पंचवीस वर्ष काम करते, तर मला कधी निगेटिव्ह अजून सेन्स त्यांच्या बोलण्यातून माझ्याबाबतचा आलेला नाही. परत मी तुम्हाला ते सांगतो की ती आपल्या शिक्षकातच फक्त ताकद असते, हे मी शंभर वेळा सांगतो. कारण मला वाकवायला काय फार लागत नाही, केवढा आहे मी, मला वाकवायला काय लागते. एक जर त्यांनी डरकाळी पडून फोन केला आमच्या संस्था चालकांनी किंवा मुश्रीफांनी की मी सांगतोय तेवढं करा, अजिबात नाही. मी वर्गातून दरवर्षी आमच्याकडे दहा दहा तरी मुलं मी कॉलेजमधनं काढून टाकतो. त्यांचे ऍडमिशनच्या ह्याच्यावर जे फोटो असतो ते एवढे मोठे करतो आणि ते नोटीस बोर्डवर लावतो आणि खाली गुन्हे लिहितो त्यांचे. हे दहा का करतो, पुढच्या चार हजारांना मला शिस्त शिकवावी लागत नाही म्हणून. ते दहा काढल्यानंतर ते दहा मी आत घ्यावे म्हणून जंग जंग पछाडतात. फक्त मुश्रीफ साहेब आणि आमच्या भैया माने हे तेवढे त्यात पडत नाही. ते म्हणतात त्यांच्याकडे येण्यात अर्थ नाही, आम्ही तिकडे येणार नाही. आणि हे मी वर्षानुवर्ष करत आलेलो आहे, मला कुणी अडवलेलं नाही, कुठलेही डिसिजन्सला अडवत नाही. तसं ह्या कमळकर साहेबांना कुणी पाठिंबा दिला असेल मग? सगळ्यात जास्त कमळकरांबद्दल आपले शिक्षक तक्रारी करायचे, जरा कडक आहेत ना, किंवा सकाळी सायकल काढून शाळेत जातात, परत तिथल्या मुलांना प्रश्न विचारतात तू काय शिकलास, शिक्षकाला विचारतात तू काय केलंस, मग प्रयोगशील राहतात. तीन त्यांनी त्या व्हर्च्युअल स्कूल काढल्या सरांनी पुढाकार घेऊन, म्हणजे ग्रामीण भागामध्ये असली व्हर्च्युअल स्कूल असू शकते पटत सुद्धा नाही. आणि कमळकर साहेब वारंवार सांगतात की मला मुश्रीफ साहेबांनी हे दिलेलं आहे. मुश्रीफ साहेबांना एकदा भेटलो तर ते म्हणले ते कमळकर तुमचं लय बदनाम आहे, त्याला लोक घालवायला सुटल्यात.
खरं त्यांनी सात वर्ष त्यांना पाठिंबा दिला. म्हणून मगाशी सांगितलेले शब्द की आउट ऑफ सिलेबस खूप असतं, आउट ऑफ सिलेबस खूप असतं. कणा ताट ठेवण्यासाठी जगामध्ये कोणी शिक्षण द्यावं लागत नाही. आणि तुम्ही जर पुढे असाल तर जगाचा घास नसतो की आपल्या पुढे कोणी यावं आणि सांगावं. ही शिक्षकातच फक्त ताकद आहे, बाकी कोणापुढे नसते. आणि म्हणून हे वारंवार आपल्याला लक्षात ठेवावं लागतं की माणसं आपल्या समोर येतात, ही आपल्याला भेटतात. विश्वास सुद्धा सुद्धा अतिशय म्हणजे अष्टपैलू असणारं व्यक्तिमत्व, अनेक अंग, किती अंगाने त्यांच्याकडे बघावं. ही माणसं आपल्याकडे आहे, त्याच्यातून आपण काय शिकलं पाहिजे असं ज्यावेळी मी विचार करतो त्यावेळी आपले राहिलेले पैलू घडवणं. गाणी येत नसतील तर गाणी शिकायला पाहिजे, बाबा नादा आहेतच. त्यामुळं गाणी शिकणं, मुलांमध्ये राहणं. आता मला सुद्धा मी वारंवार माझ्या संगीत क्लब आहे, मी त्या क्लबमध्ये गाणी म्हणतो, मुलं वाजवतात, पेटी वाजवतात. मी आता जर मला म्हटलं तुम्ही पेटी बसवून तर मी सतरा अठरा गझल तुम्हाला पेश करेन, एक चाळीसभर मोहम्मद रफी छानपैकी पेश करेन. फक्त काल तर कराओके नव्हता म्हणून, नाहीतर मी आम्हीच असतो पुढं. तर मला नाही आता अजूनही त्या मुलांमध्ये कंटाळा वाटत नाही. परवा मला सगळ्यात मोठं रिवॉर्ड काय मिळालं असेल ते मला तुम्हाला शेअर करायला पाहिजे की मी आता दोन महिने मुलीकडे गेल्यामुळं कॉलेजला जरा कमी दिसलो. एक मुलगी आली, आमचे प्राचार्य नवीन, आणि मी जात होतो आणि पुढे आली, अक्षरशः अशी भांडायला लागली, सर दोन महिने मला दिसलेलं नाही, असलं चालायचं नाही, तुम्ही यायचं, मला कळालं तुम्ही रिटायर झालाय, आणि तुझ्या डोळ्यात पाणी येत होतं. ती इतक्या हक्कानं सांगली, तुम्हाला बघितल्याशिवाय मला बरोबर वाटत नाही सर, दररोज तुम्ही दिसलं पाहिजे आम्हाला. मोठं बक्षीस माझ्या दृष्टिकोनातून. तर बेसिकली कशातून कशातून आलं असं मी म्हणतो. मी आजही कॉलेज केबिन मधून मी कडक पण आहे. मी जर मी सकाळी गेली अनेक वर्ष, वीस वर्ष आहेत मी असं समजा, मी दररोज सकाळी मुलांना गुड मॉर्निंग म्हणण्यासाठी दरवाजात उभा असतो आणि अडीच ते तीन हजार मुलांना गुड मॉर्निंग म्हणतो. मेसेज एकच की वेळेत मुलांनी यावं, शिक्षकांनी यावं. मी पंचवीस वर्षात एकही मेमो दिलेला नाही, पण एकालाही सोडलेलं नाही. कसं सोडायचं नाही, मीच पहिला तासावर जाऊन उभा राहतो. कुणालाही सांगायला लागत नाही. कोण जर लेट आला तर त्याच्या डोळ्यात आपोआप पाणी असतं. माझ्यासमोर डोळ्यात डोळा घालून बोलण्याचं धाडस तेवढं. हे कशातून येतं? आपल्यातूनच येतं. बरं, मला काय मिळालं? मला आनंद मिळाला. आज छान झोप लागते दररोज जाऊन इतकी वर्ष सुद्धा. हे बेसिकली कधी मिळतं तर त्या मुलांमध्ये राहण्याला मिळतं. आणि शोध म्हणाल म्हणजे एक माझ्या लक्षात आलेलं आहे की आपणच आपल्या ठिकाणी आपलं नंदनवन तयार करायचं असतं. जगामध्ये कुठेही जायला लागत नाही. शिक्षकांना कसलाही वर्ग असो, पडीक असो, कसली बिल्डिंग आहे, ह्याच्यामध्ये काही नसतं. त्यामुळे हे सातत्यानं आपण लक्षात ठेवूया की ही जी प्रगती आहे ती आपण अशा प्रकारच्या, आणि मग इथं मी काय, मी का आलो, तुम्हाला काय मिळालं असं जेव्हा आपण विचार करतो त्यावेळी इतकी माणसं आपणाला भेटतात. म्हणजे इथून सुरू केलं तर आजच्या शेवटच्या वक्त्यांपर्यंत अनेक लोकांच्या मध्ये राहतो आपण आणि त्यांच्यातून काहीतरी घेत असतो. त्यामुळे हा हट्ट सोडू नका. आपणाला असं म्हणायचंय की हीच आपणाला आता संख्या दुप्पट करायला पाहिजे, ही चौपट करायला पाहिजे. आणि म्हणून क्रिएटिव्ह टीचर्स फोरमचे सगळे पुढे येऊन करणारे जे आता येतात त्याच्यामध्ये तुम्ही नंतर असालच, पण याच्यात आपली संख्या सातत्यानं वाढत राहील याच्यासाठी प्रयत्नशील राहूया. क्रिएटिव्ह टीचर्स फोरम आणि त्याचे सर्व संचालन करणारे आपले सर्वजण, म्हणजे मी पण इकडे आहे त्याच्यामध्ये, या सर्वांचं मी या ठिकाणी संधी दिल्याबद्दल आभार मानतो. तुमच्यातून जे काही मला मिळालं त्याच्यासाठी मी ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.